Dombivli वेस्टमध्ये आशापुरी मसाले म्हणून आहे. आज 20 वर्षापासून हे आपल्या डोंबिवलीमध्ये आहेत. त्यांच्याकडे पाहू शकता किती प्रकारचे मिरच्यांचे प्रकार आहेत. सर्व मिरच्यांचे प्रकार आहेत अशा टाईपचे, काश्मीरी, बेडगी, सर्व प्रकारचे यांच्याकडे मिरच्या वगैरे पाहू शकता. धना पावडर, घाटी मसाला, परत हे मालवणी मसाला, आगरी मसाला, काश्मीरी पावडर, कांडेला पावडर, दरवण पावडर, जिरा पावडर, गोडा मसाला, हे सर्व डाळीचे प्रकार आहेत. डाळी पण बघू शकता आपण, पॅकेटवाले मसाले तेही बघू शकता आपण. सर्व कडधान्य पण आहेत, तिथे कडधान्य पण मिळू शकतात. आज 20 वर्षाची परंपरा आहे. इथे बऱ्याचशा प्रकारचे तुम्हाला सर्व मसाले, कडधान्य वगैरे हे सर्व भाजीपाला हे अशा टाकून मिळू शकतात. सर्व मसाल्यामध्ये पण बरेचसे प्रकार आहेत. तुमच्याकडे सुहाना बिर्याणी मसाला आहे, चिकन बिर्याणी, चिकन ग्रेव्ही, सुरमा, सुहाना ब्रँडेड आहे. ब्रँडेड मसाले पण यांच्याकडे आहेत. वेगवेगळे ड्रायफ्रूट्स पण आहेत. ड्रायफ्रूटमध्ये तुमचं मिक्स ड्रायफ्रूट आहेत, काजूच्या बिया वगैरे आहेत, परत बदाम वगैरे आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीचे पापड आहेत, लिज्जत पापड आहेत, आणखी आनंदी पापड. ये आशापुरी मसाले के साहब है, वो चौहान साहब है, वही अभी सब संभालते हैं.
नमस्कार, मैं आशापुरी मसाले का मालिक। जो भी आपको जैसे भी मसाले चाहिए, जिस प्रकार के आपको मसाले चाहिए उस प्रकार के मसाले हम बना के देते हैं। यहाँ पे आगरी, मालवानी, कोकनी, काठी, हल्दी, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, जिस तरह के मसाले चाहिए आपको प्रमाण मटेरियल सब बना के हम देंगे। यहाँ आगरी मसाले के प्रमाण वगैरह जैसे भी आपको जानना है वगैरह जानना है, आप ये जो सर है अभी नए चैनल उन्होंने ओपन किया है, इनके थ्रू आप जान सकते हैं। धन्यवाद।
वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे तुम्हाला बिस्किटं पण मिळतील. सर्व प्रकारचे साबण वगैरे, तेल वगैरे सर्व आहे त्यांच्याकडे. तुम्ही एकाच ठिकाणी एकाच दुकानामध्ये तुम्हाला सर्व काही मिळू शकते. इथे साबण आहेत, सर्व आहेत, ब्रँडेड आहेत, कोलगेट टूथपेस्ट वगैरे सर्व प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला घी, तूप वगैरे हे पण मिळू शकता.
वेगवेगळ्या कंपनीचे आपल्याला फॉर्च्यून, जेमिनीचे तेल वगैरे हे सर्व प्रकार मिळू शकतात. त्यांच्याकडे आपल्याला तांदूळ पण आहेत. तांदूळ पण आपण भरण्यासाठी, पावसाळी भरण्यासाठी तांदूळ, ज्वारी हे सर्व काय, नाचणी वगैरे हे मिळू शकतात आपल्याकडे. तांदळाचे बरेचसे प्रकार आहेत, व्हरायटीज आहेत.
संजय रे, एक पापा लीधो 1,40,000।
स्टीम आहे, कणी चावल आहे, स्टीम चावल आहे, इंद्रायणी चावल आहे. तुम्हाला याच्यामध्ये आट्टा पण मिळू शकतात.
अरे बापा रंगड़ा माल लेंगे तारबा स्मार्टफोन बिल मैं दीता है 35 35 20।
वेगवेगळ्या कंपनीचे तुम्हाला 15 लिटरचे डबे पाहिजे असतील तेही मिळू शकतात इथे. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला बरेचसे प्रकारचे घरात घरी लागणारे सर्व सामान इथे मिळू शकतं. मसाल्यापासून ते साबण, तेल वगैरे किंवा टूथपेस्ट वगैरे असे छोटे मोठे जे काय लागतील घरी ते सर्व आहेत तुम्हाला इथे. लहान मुलांसाठी जर तुम्हाला छोटे मोठे जर तळण्याचे प्रकार पाहिजे असतील तेही मिळू शकतात.